वसईच्या समता नगर येथे अल सहयोग बेकरी या दुकानात चोरांनी चोरीचा अयशस्वी प्रयत्न केला. गुरुवारी रात्री दोन वाजेच्या दरम्यान दोन चोर चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते. एकाने शटर उघडून आत प्रवेश केला, मात्र दुकानात दोन कामगार झोपले होते. त्या कामगारांना बघून त्या चोरांनी धूम ठोकली. या सर्व घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सध्या व्हायरल झाला आहे. चोरी झाली नसल्यामुळे दुकानदाराने पोलीस तक्रार केली नाही, मात्र पोलिसांची गस्त वाढवली पाहिजे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.